बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात NCN news.
नमस्कार, मी इसाक पटेल, NCN news TV मध्ये आपलं स्वागत आहे. आज आम्ही या ठिकाणी एक महत्त्वपूर्ण आणि मोठी बातमी देगलूर शहरातून देत आहोत. आपण पाहू शकता, या ठिकाणी नगर परिषद निवडणूक रणधुमाळी मोठ्या प्रमाणामध्ये देगलूर शहरामध्ये आहे आणि आज या ठिकाणी पाहू शकता, भारतीय जनता पार्टीने एक स्पष्ट आणि चांगल्या पद्धतीचा चेहरा देगलूर शहरामध्ये देण्याचं कार्य केलेलं आहे. आज त्यांना या ठिकाणी भारतीय जनता पार्टीकडून नगराध्यक्ष पदाचा बीफार्म मिळालेला आहे.
मी नीलाताई गंगाधरराव भांगे एक गृहिणी असून सुद्धा अध्यक्ष उमेदवारी दिलेली आहे. मी आभारी आहे. आपले सर्वांचे सहकार्य असून लाडकी लाडकी बहीण म्हणून करावे. हे धन्यवाद.
आपण या ठिकाणी पाहू शकता, नीलाताई गंगाधर भांगे सर यांना भारतीय जनता पार्टीने आज उमेदवारी दिल्याबद्दल त्यांना बी फॉर्म मिळालेला आहे अध्यक्षपदाचं. त्याच्यासाठी त्यांनी पक्षाचे व देगलूर शहरातील सर्व नागरिकांचे आभार व्यक्त केलेले आहे आणि येणाऱ्या काळामध्ये देगलूर शहराचं भरभरून विकास करतील असं सुद्धा या ठिकाणी त्यांनी वचन दिलेलं आहे. आज आमच्यासोबत गंगाधर भांगे सर आहेत, जे हाडाचे कार्यकर्ते आहेत, ओबीसी कार्यकर्ते आहेत, जे हे ओबीसीसाठी, सर्व समाजासाठी या ठिकाणी लढत आणि झटत राहतात. सर्वांना न्याय देण्यासाठी ते पुढाकार घेतात आणि आज त्यांच्या ह्या कार्याची पोचपावती म्हणून भारतीय जनता पार्टीने त्यांना या ठिकाणी उमेदवारी देऊन एक त्यांचा मान सन्मान केलेला आहे आणि येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीचे ते या ठिकाणी चांगले उमेदवार म्हणून सुद्धा या ठिकाणी असतील. आणि NCN news TVच्या माध्यमातून आम्ही आपल्याला पहिले सुद्धा या ठिकाणी कल्पना दिलो होतो प्रेक्षकांना की येणाऱ्या दिवसामध्ये, काही दिवसामध्ये एक चेहरा स्पष्ट होणार आहे, ते म्हणजे भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्ष पदाचे उमेदवार म्हणून भांगे सरच असतील असं आम्ही या ठिकाणी चित्र स्पष्ट केलं होतं आणि आज ते खरं ठरलेलं आहे. आणि NCNने जी बातमी लावली होती त्याला या ठिकाणी फळ सुद्धा मिळालेलं आहे सरांना. तर सर आज आमच्यासोबत या ठिकाणी जोडले गेलेले, तेव्हा एवढ्या मोठ्या पक्षाने त्यांना या ठिकाणी उमेदवारी दिली. देगलूर शहराच्या इतिहासामध्ये ओबीसी नेता म्हणून भांगे सरांना एवढा मोठा चेहरा म्हणून या ठिकाणी भारतीय जनता पार्टीनं स्पष्टपणे त्यांना उमेदवारी दिल्यामुळं आज सर्वकडे एकच सर्वसामान्य नागरिकांमध्ये चर्चेला उदाहरण आहे की चांगल्या पद्धतीचा चेहरा भारतीय जनता पार्टीनं दिलेला आहे. आणि
खरं म्हणजे <clears throat> मी सर्वसामान्य कार्यकर्ता. देगलूर म्हणजे देशाच्या नकाशावर एकदम छोटंसं गाव आहे, पण इतका मोठ्या पक्षाने माझ्यावर एक विश्वास टाकून मी आतापर्यंत केलेल्या कार्याची जणू काही पावतीच दिलेली आहे की समाजकार्य तुम्ही जर नेहमी करत राहिलात तर त्याचं हे फळ केव्हा ना केव्हा चांगल्या पद्धतीनं मिळते. आणि त्या दृष्टीनं देगलूर शहराची जी एक दुरवस्था झालेली आहे ती दुरुस्त करण्याच्या दृष्टीनं आणि सुधारण्याच्या दृष्टीनं माझ्यावर एक मोठी जबाबदारी पक्षाने सोपवलेली आहे. कदाचित मी त्या परीक्षेमध्ये जर म्हणजे यशस्वी झालो तर देगलूरचा चेहरा हा नक्कीच महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये चर्चेला जाण्यासारखा होऊ शकतो. आणि मला देगलूर शहरातील सर्वसामान्य जनतेची, सुशिक्षित लोकांची वगैरे साथ सहयोग पाहिजे. आणि त्या दृष्टीनं आतापर्यंत मी काही जे काही चळवळीमध्ये काम केलं आहे, मोर्चामध्ये काम केलेलं आहे, त्या दृष्टीनं अनेक वेळा वेगवेगळे अनुभव घेतलेले आहेत आणि अनेक योजनाचा मला सुद्धा म्हणजे थोडीफार माहिती आहे. त्या योजना आपल्या शहरामध्ये कशा राबवता येतील या दृष्टीनं मी प्रयत्न करणार आहे.
नाही, आपण ज्यावेळेस भारतीय पार्टीमध्ये पक्ष प्रवेश केला तर आपल्या मनामध्ये काय होतं की आपल्याला या ठिकाणी उमेदवारी मिळेल असं काही चित्र स्पष्ट झालं होतं का? आणि तुम्ही गेल्याबरोबर तुम्हाला या ठिकाणी उमेदवारी मिळालेली आहे.
हा देश पातळीवरचा पक्ष आहे, हा कोणा म्हणजे काय एका राज्यापुरता किंवा एका जिल्ह्यापुरता पक्ष नाही आहे. आणि ह्या पक्षांची म्हणजे अशा मोठ्या पक्षाची नजर ही प्रत्येक कार्यकर्त्यावर असते. मग ते कानाकोपऱ्यात तुम्ही जे काही कार्य करता त्याच्यावर सुद्धा हे लोक बारकाईनं अभ्यास करतात, त्याचे निरीक्षण करतात. नंतरच इतकी मोठी जबाबदारी ह्या पक्षाने माझ्यावर टाकलेली आहे. कदाचित त्यांना वाटलं असेल की बाबा एक सक्षम माणूस आहे, निर्विवाद म्हणजे निखळ असा चेहरा आहे आणि सर्वसामान्य नागरिकामध्ये एक म्हणजे इतर लोकांपेक्षा बी चांगला उठून दिसणारा चेहरा, सुशिक्षित, अनुभवी दृष्टीनं कदाचित हा चेहरा देगलूरच्या म्हणजे सर्वसामान्य नागरिकामध्ये, जनतेमध्ये होऊ शकते.
नाही, हे जे उमेदवारी मिळवताना आपल्याला या ठिकाणी काय संघर्ष करावा लागला का सहजपणाने आपला या ठिकाणी कार्याला बघून उमेदवारी मिळालेली आहे?
नाही, मी असं मला उमेदवारी मिळेलच ह्याची काही गॅरंटी नव्हती, पण वरच्या लोकांचा विश्वास होता की बाबा हा माणूस सक्षम आहे सगळ्या दृष्टीनं. पक्षाचं पण इथे देगलूरमध्ये जी एक अवस्था झालेली होती त्याला एक संजीवनी देण्याचं काम होऊ शकते या व्यक्तीकडून. आणि माझं पण तेच काम राहील की बाबा हा पक्ष जास्तीत जास्त लोकांपर्यंत कसा पोहोचेल, म्हणजे ग्रामीण भागामध्ये कसा होईल आणि या तालुक्याचा विकास झपाट्यानं करता येण्यासारखं आहे का, या दृष्टीने मला प्रयत्न करायचे आहेत. आणि त्या दृष्टीनं बराचसा म्हणजे सुरुवात पण झालेली आहे. पण मला असं म्हणजे मला नक्की माहीत नव्हतं की बा पक्ष म्हणजे माझ्यावरच विश्वास टाकेल आणि मला उमेदवारी देईल म्हणून.
आज देगलूर शहराचे नेत्यांचं भारतीय जनता पार्टीत जे आहेत त्यांचं आपण काय म्हणणार त्यांच्यासाठी?
भारतीय जनता पक्षाचे महाराष्ट्राचे लाडके नेते माननीय श्री अशोकरावजी चव्हाण की यांची ओळख पूर्ण नांदेड जिल्ह्यातच नाही तर बाहेर सुद्धा एक नांदेडची शान म्हणून ओळख असलेले आणि माननीय खासदार अजितजी गोपछडे साहेब आणि आमदार अमरभाऊ राजूरकर साहेब, देगलूरचे जितेश अंतापूरकरजी, आमदार लाडके देगलूर विधानसभा मतदारसंघातील आणि शिवाजीराव देसाई बळेगावकर, माननीय शंकररावजी कंतेवार साहेब, दीपक शहाणे, मिसाळे गुरुजी आणि इतर शहरातील BJPचे जे शहराध्यक्ष आहेत प्रशांत दासरवार, अजून जे जे कोणी मुख्य मुख्य असे पदावर असलेले लोक आहेत त्यांचा मी व्यक्तिशः आभारी आहे की म्हणजे यांच्या प्रयत्नातून मला ही उमेदवारीची जबाबदारी देण्यात आलेली आहे.
जे जुने कार्यकर्ते होते भारतीय जनता पार्टीतले ते सुद्धा या ठिकाणी नगराध्यक्ष पदासाठी रेसमध्ये होते, त्यांची या ठिकाणी कोणती नाराजी नाही का आता तुमच्यासोबत या ठिकाणी पाठबळ द्यायला?
नाही, आतापर्यंत जेवढेही जुने जे कार्यकर्ते होते भारतीय जनता पक्षाचे ते सुद्धा सर्व माझ्यासोबत आहेत. उलट त्यांना असं बळ मिळालं की सर तुमच्यामुळे आमची ताकद वाढली आणि आमच्यामध्ये पण असं म्हणजे तुम्ही सिनियर आहात आमच्यामध्ये, एक तुम्ही जे काही गायडन्स करता नेहमी आतापर्यंत सोशल माध्यमातून म्हणा, चळवळीतून किंवा कुठल्याही सामाजिक कार्यातून जे काही तुम्ही करत आलात, समाजसेवा करत आलात, ते आम्हाला उलट त्याचं चांगलं म्हणजे यश हे जनता पार्टी भारतीय जनता पक्षाला मिळू शकते. आणि आम्ही इतके खूप म्हणजे बळ मिळाले आम्हाला की आम्ही आमच्या सुद्धा वार्डातून नक्कीच जास्तीत जास्त मताने आम्ही निवडून येऊ असा विश्वास त्यांनी मला दाखवला आहे. त्याच्याबद्दल मी सर्व इथल्या म्हणजे जुन्या कार्यकर्त्यांची सुद्धा मी खूप म्हणजे आभारी आहे.
तुमच्या मित्र पक्षातील अध्यक्षपद आणि विरोधी पक्षातील अध्यक्षपद या दोघांपैकी आपण स्थळपणे काय विकास करणार, कसा आपल्या या ठिकाणी ब्लू प्रिंट असणार आहे, जनतेसमोर काय कशा पद्धतीने जाहीरनामा प्रसिद्ध करणार आहोत?
आता जनतेला जसं आवडले की बाबा या शहरामध्ये जे काही दुरवस्था झालेली आहे आतापर्यंत की कोणी लक्ष दिलेलं नाही, सिरियसपणे कोणी लक्ष दिलेलं नाही. अनेक आता काही ज्या म्हणजे गोष्टी घडत आहेत ते सर्वसामान्य जनता पाहत आहेत, सुज्ञ नागरिक पाहत आहेत, सुजाण नागरिक पाहत आहेत. त्याच्यामुळे त्यांनी मला असा आग्रह केला होता की सर आता तुम्ही कसे रिटायर झालेलेच आहात, एक चांगल्या पक्षाचे उमेदवार घेऊन तुम्ही शहराच्या विकासासाठी का प्रयत्न करत नाही. त्याच्यामुळे मला एक ते वाटलं चला सगळ्याची सहानुभूती असेल तर नक्कीच विचार करू, थोडासा होईल त्रास, पहिल्या वर्षी एखादा वर्ष त्रास होईल, पण एकदा गाडी सुरळीत जर मार्गाला लागली तर त्यांचा पण सहकार्य मला लाभू शकते. ते माझे जुने सगळे सहकारी मित्र चांगले <clears throat> चांगल्या विचाराचे, चांगल्या स्वभावाचेच आहेत. असं आमचंही आता सुद्धा त्यांनी दुसऱ्या पक्षात आहेत किंवा इतर पक्षामध्ये विरोधी पक्ष असेल किंवा मित्र पक्ष असेल म्हणून काहीच नाही. म्हणजे आजही आमचे त्यांचे संबंध एकदम प्रेमाचे संबंध आहेत. पुढे भविष्यामध्ये शहराच्या विकासासाठी आम्ही सुद्धा त्यांना सोबत घेण्याचा प्रयत्न करू, हे नक्कीच आहे.
येणाऱ्या काळामध्ये देगलूर शहराचा विकास करून आणण्यासाठी आपण काय प्रयत्न करणार?
आता माझे सर्वच म्हणजे मोठ्या स्तरावर संबंध वगैरे असल्यामुळं ज्या काही नवीन नवीन योजना शहराच्या विकासासाठी की जसं की म्हणजे गव्हर्नमेंट कॉलेजेस असतील, उच्चस्तरीय महाविद्यालय असतील, त्यांच्यासाठी असेल, इंजिनिअरिंग कॉलेज असेल, हे मी अगोदरच लोकांकडनं प्रॉमिस घेऊन ठेवलेलं आहे की म्हणजे वरच्या पातळीवर त्याचा त्या संबंधाचा कदाचित जर इथं जर फायदा झाला तर नक्कीच देगलूर शहराचा विकास या 2-3 वर्षामध्ये तुम्हाला पाहायला मिळेल.
आपण या ठिकाणी भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये प्रवेश केलात, आपल्याला या ठिकाणी नगराध्यक्ष पदाचा चेहरा म्हणून उमेदवारी सुद्धा मिळाली आहे, तर आपण ओबीसी नेता म्हणूनच राहणार का भारतीय जनता पार्टीमध्ये झाल्यानंतर आपल्यामध्ये काय बदल होणार?
बघा, भारतीय जनता पक्षाने ओबीसीसाठी बरंच काही केलेलं आहे की जे इतर पक्षांनी केलेलं नाही. उघड उघड माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी तर ओबीसीवर सांगितले, ओबीसी हा म्हणजे आमचा डीएनए सुद्धा ओबीसीचा डीएनए आहे, हे त्यांनी कबूल केलं आहे प्रत्येक म्हणजे त्यांच्या भाषणातून वगैरे. त्याच्यामुळे ओबीसीवर विशेष त्यांचं लक्ष आहे की 52% ते 55% असलेला हा समाज फार दुर्लक्षित आहे. अजूनही जे काही ओबीसी म्हणजे मायक्रो ओबीसी म्हणतो आपण, जे छोटे छोटे जाती आहेत त्यांच्यामध्ये पाहिजे तसा विकास झालेला नाही, ते पण आज गरिबीमध्ये म्हणा अडचणीमध्ये खितपत पडलेले आहेत. तर
आता देगलूर शहराचा निवडणूक नगर परिषदची ही जातीवर होत असताना दिसून येते का उमेदवारावर होत असताना दिसून येते का पक्षावर होत असताना दिसून येते?
देगलूर शहराची ही निवडणूक आतापर्यंत कधी जातीवर झालेली दिसून येत नाही मला. देगलूर शहर हे समाजवादी विचारसरणीचं देश आहे, म्हणजे शहर आहे आपलं, समाजवादी विचारसरणीचं शहर आहे. आतापर्यंत हे एक रेकॉर्ड आहे असं की बाबा इथला जो नगराध्यक्ष आहे हा सर्व धर्म समभावाच्या दृष्टीनं इथं निवडून आलेला आहे. त्याच्यामुळे जातीपुरती ही निवडणूक राहणार नाहीच आहे. लोकांना कसा विकास पाहिजे, मग ते कुठल्या जाती धर्माची व्यक्ती असेना. इथे अनेक जातीचे लोक राहतात आपल्या शहरामध्ये आणि गुन्ह्या गोविंदांना राहतात. असं एकच शहर आहे तेव्हा म्हणजे अतिशय शांतताप्रिय. एखादा जर बाहेरचा अधिकारी जरी बदलून आला, बदली होऊन गेल्यासुद्धा त्याला शहर हे सोळासं वाटत नाही. का तर इथली जी जनता आहे ही कधीच असे म्हणजे म्हणजे उर्मटपणाला बोलताना वागताना दिसत नाही. आणि एक त्यांना म्हणजे सहानुभूती आहे की बा आपलं शहर हे शांतताप्रिय असलं पाहिजे. अनेक डिपार्टमेंटच्या अधिकाऱ्यांचं म्हणणं असं आहे, शहर असावं तर देगलूरसारखं, आम्ही त्याच्यामध्ये फक्त थोडीशी प्रगती करून
आज तुम्हाला उमेदवारी मिळाल्यामुळे कसं वाटते आणि जनतेला काय आपण या ठिकाणी मेसेज देणार?
कसं वाटते म्हणल्यापेक्षा जास्त म्हणजे जास्तीची जबाबदारी मला पक्षानं खरं म्हणजे सोपवलेली आहे. नवीन आल्याबरोबर मी कधी नगरसेवकही झालेलो नाही, पण पक्षाने एवढी मोठी जबाबदारी कशी काय मला म्हणजे खांद्यावर घ्यायला लावली, म्हणजे हा एक माझा प्रश्न आहे. पण माझ्या लोकांशी इतर म्हणजे कुठल्याही म्हणजे सगळ्या स्तरातील लोकांशी संबंध असल्यामुळे त्यांच्या अडीअडचणीची मला जाणीव असल्यामुळं कदाचित पक्षाने म्हणजे हे समजून घेऊन ही जबाबदारी टाकण्यात आली आहे असं मला वाटते. आणि मी ती जबाबदारी 100% पार करण्याचा प्रयत्न निश्चितपणे करेल. आणि मला ह्याच्यामध्ये सुद्धा जनतेने अहोरात्र म्हणलं तरी चालेल, 24 तास जरी म्हटलं तरी काही हरकत नाही, सहकार्य मी त्यांच्याकडून बिलकुल मागेन. आणि कुठे काही अडी अडचणी आले तर मी ओपनली सांगेन जनतेला, तेव्हा मला तुम्ही इथं मदत करा. आणि आपल्या काही योजना असेल तर मला सर्व टीमची पण आवश्यकता आहे. काही विचारवंत मंडळी देगलूर शहरातील आहे, मी त्यांच्याशी बोललो. आज निवडणूक झाली व नगराध्यक्ष झालो हे महत्त्वाचं नाही आहे. मला पुढच्या भविष्यामध्ये सुद्धा आपल्या सर्वांची नितांत गरज भासणार आहे. त्यावेळेला मला असं अधुरा सोडू नका, कारण का त्यांचा विचार आणि आपण सर्वांच्या विचाराने हे टीम वर्क आहे. मी काय इथं काय म्हणजे एखाद्या हिटलरशाहीप्रमाणे वागणार नाही. सर्वांना लोकशाहीच्या माध्यमातून सर्वांचे आचार विचार घेऊनच आपल्याला ही प्रगती करायची आहे. इथं कोणाची नाराजी वगैरे असण्याचा काही प्रश्नच नाही आहे. देगलूर शहरामध्ये मी अगोदर सांगितलं, शांतताप्रिय हे आपलं हे शहर आहे आणि इथं सगळा समाज गुन्ह्या गोविंदांना नांदताना आपण पाहतोय.
आपण या ठिकाणी पाहू शकता, आज आमच्यासोबत भारतीय जनता पार्टीचे उमेदवार नगराध्यक्ष पदासाठी गंगाधर भांगे सर यांनी आज आपली मुलाखत दिलेली आहे आणि त्यांनी असं एक स्पष्ट केलेलं आहे की मी फक्त विकासाच्या मुद्द्यावर ही निवडणूक लढणार आहे, जातीपातीचं मला राजकारण देगलूर शहरामध्ये करायचं नाही आणि जे पक्षाने मला जबाबदारी दिलेली आहे ते पक्षाची जबाबदारी आणि जनतेचं साथ हे दोन्ही मी या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं पार पाडेन असं त्यांनी या ठिकाणी अभिवचन दिले.